आजी, तुमचं hotel खूप आवडलं आम्हाला आणि बऱ्याच दिवसाचं यायचं यायचं चाललं होतं, तर आज योग आला. तुमचं शिक्षण आणि थोडीशी माहिती द्या ना तुमची.
माझं नाव भीमाबाई संपतराव जोंधळे. शिक्षण माझं इयत्ता पाचवी.
अच्छा.
जास्त काही शिकले नाही, पण अजून माझ्या पाचवीच्या कविता पण पाठ आहे.
अरे बापरे! मग हं. हं.
शेतीमध्ये केमिकलचं पाणी उतारलं, जगायची पंचायत.
हं. हं.
मग पेपरची एजन्सी घेतली. ब्याऐंशीचा जन्म आहे आणि चौऱ्याण्णवमध्ये तरुण कट्टा, कवी कट्टा मुलगा लिहायला लागला.
अच्छा. हं, हं.
मग असं लिहायचा लिहायचा त्याला आवड निर्माण झाली लिहायची.
हं. हं.
मग पुस्तकं छापाया येऊ लागली.
हं.
नव्वद पुस्तकं छापून झाली होती. प्रकाशन मुलाचं आहे.
हो का? मुलाचं. हां.
हं, कपाटं इडच भरेल होती.
हं.
फक्त कपाटाजवळ साहित्यिक, शिक्षक आणि कवी जायचा, इतर कोणी हात लावित नव्हतं.
हां.
असं करताना मी विचार केला, तरुण पिढी जर मोबाईलाच्या एवढी आहारी गेली, कपाटातले पुस्तकं हातात घेतल्याशिवाय बोलते व्हायचे नाही.
हां. हं.
आपण पुस्तकाचं बोट पकडायचं, पुस्तक आपलं बोट पकडील.
हं.
असं करताना स्टँड बनवले, पुस्तकं ठेवली.
हं.
मग आलेले कस्टमर पुस्तकं वाचित्या.
हं.
आता त्यांचा वेळ ऑर्डर येवोस्तर पुस्तकात जातो.
हं. खूप छान, खूप छान. म्हणजे जी पिढी आता मोबाईलमध्ये खूप अ, गुंतलेली होती, त्यांना तुम्ही बाहेर काढायला बघतायत.
हं, एका कुटुंबातले जर चार मेंबर आले तर कोणी कोणाशी संवाद साधित नव्हतं.
हं, हं. हं.
जो तो त्याच्या मोबाईलमध्ये गुंतेल राहायचा.
हं.
आता ऑर्डर येवोस्तर निदान हातात पुस्तक घेत्या, भरभरून आनंद होतो मला.
आणि किती पुस्तकं असतील साधारण हे?
माझे आठ हजार पुस्तकाचा संग्रह.
आठ हजार पुस्तकं? बापरे! आणि याच्यात काही लोकांनी दिलेले आहेत का सगळं तुमचं कलेक्शन आहे?
नाही, तर इकडं लोकांनी डोनट केलेले पुस्तकं आहे.
हं.
डोनट केलेले पुस्तकं मी विकत नाही.
हं. हां.
तुम्हाला सांगते, इकडं डोळे जेवण होतं फुकट पुस्तक.
हां.
लग्नाचा वाढदिवस हो, डॉक्टरचं गेट टुगेदर हो. तुम्हाला सांगते, अब्दुल कलामच्या जन्मदिवशी पंधरा ऑक्टोंबरच्या दिवशी मी मोफत पुस्तकं वाटते साऱ्या घेऊन, जेवढे कस्टमर येतील तेवढे.
हं. अरे वाह! हं.
आणि आता असं केले, जे मतदान करून आलं आणि बोट दाखवलं तरी पुस्तक सप्रेम भेट केलं.
हं. हो का? अरे वाह! <laughs> खूप चांगले चांगलेच प्रकल्प तुम्ही राबवतायत म्हणजे.
असं मी चांगलीच राबविते तुम्हाला
<chuckles> खूप छान. म्हणूनच मी सुद्धा आज तुम्हाला शिवाजी महाराजांचं एक पुस्तक घेऊन आलेली आहे.
शिवाजी महाराजाचं पुस्तक तर मला लई आवडतं.
हां.
मी प्रत्येक तुम्हाला सांगते, भाषणामध्ये सुद्धा उदाहरण देते.
हां.
सावित्राबाईचं देते, जिजाऊचं देते, अहिल्याबाईचं देते, शिंदताई सप्ताहाचं देते, मस्त उदाहरणं देते स्त्रियांचे.
हं. हां. हं. सुरतेचं सोनं दिलंय मी.
बरं.
वाचा आता आणि तुमच्या याच्यात ठेवा माझं.
बघ आई आकाशात सूर्य कसाला, पांघरुणी अंगावर बर जरी शेला, निळ्या आभाळात खांब सोनेरी, मोतियाच्या लावल्यात आत झालरी, केशराचा सडा पडला भुईवरी, डौलत आली त्याची स्वारी, डोंगराच्या आढूनिया डोकवितो हाळू, गुलाबाचे फुल लागला उधळू, मंदवारा जागवितो सगळ्या जगाला, उठा उठा म्हणतेच भास्कर आला. पाचवीच्या पाच कविता पाठ आहे.
बापरे! छान, छान, छान.
छान छान.
दररोजचे पंचवीस ओळी लिखाण लिहिते.
हं. हां.
मार्चच्या निमित्ताने कल्याणला पुरस्कार होता तेरा मार्चला.
बरं.
मग अडीचशे महिला तयार केलेल्या होत्या.
हं.
एक महिलाने माझ्याकडे पाहून थोडं तोंडाला मुरडा मारला. तिने चोळीवाली बाई पाहिली, चोरीवाली बाईच पाहिली नाही.
अच्छा. कपडे पाहून हां. पाहिले.
मग त्यांनी मला बोलावलं, त्यांनी त्याचा उल्लेख केला. मी म्हणून आजी सात तासाचा प्रवास आहे, तुम्ही खाली बसून बोला.
हं. हं.
नाही म्हणलं, मला उभ्याने बोलायला आवडतं.
हं. हं.
पण त्या व्यक्तीला सुद्धा नाही सांगितलं का माझ्याकडं महिलांनी पाहून मुरगा मारलाय म्हणून.
हं. हं, हं.
मग मी भाषणाला सुरुवात केली.
हं.
ज्योतीनं जग पेटवा, साक्षरताची मशाल गाजवा, आता आली ए बी सी डी, गरिबाच्या पायात पडली बेडी, साक्षरताचा दिवा लावा घरोघरी, सुख समृद्धी तुमच्या घरी, शिक्षणाची पायरी, अंगठा नको आता सही करू, जीवन आपलं परिवर्तन करू.
हं.
दिवसा पिकू मळा, रात्री शिकू शाळा, स्त्रिया तर आहे माता, शिक्षणाने ज्ञान देवता, दिवा लावा ज्ञानाचा, विकास होतो देशाचा, शिकत राहा शिकत राहा, पुढं पाऊल टाकीत जा. डोळे असून वाचित नाही, हात असून लिहित नाही, डोकं असून चालत नाही. असं भाषण केलं.
छान.
खूप छान.
मस्त.